नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकू नका, विशाळगड घटनेच्या अनुषंगाने रत्नागिरी जिल्हा प्रशासनाचं नागरिकांना आवाहन. खोपोलीमध्ये कोंबडी वाहतूक करणाऱ्या टेम्पोची ट्रकला धडक. अपघातानंतर टेम्पोने क्षणातच घेतला पेट. अपघातात टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू. एकतर्फी प्रेम करणे आले अंगाशी, महाडमध्ये युवकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. आणि खासदार सुनील तटकरे यांनी केली मुंबई गोवा महामार्गाची पाहणी. महामार्गाच्या दुरावस्थेबाबत जनतेच्या समस्या घेतल्या जाणून, अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याच्या दिल्या सूचना. आता पाहूया सविस्तर वृत्त. काही दिवसांपूर्वी घडलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथील घटनेच्या अनुषंगाने सोशल मीडियावर काही व्हिडिओ पोस्ट केल्या जात आहेत. पसरत असलेल्या वेगवेगळ्या पोस्टच्या पार्श्वभूमीवर अफवा न पसरवण्याबाबत रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने आवाहन केलं असून अशा सोशल मीडियावर आक्षेपार्ह दृश्य, फोटो अथवा व्हिडिओ प्रसारित करणाऱ्यांवर सायबर पोलीस ठाणे व सोशल मीडिया लॅब रत्नागिरीची 24 तास निगराणी राहणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाकडून कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलंय. मागील काही दिवसांपासून जाती जातींमध्ये समाजकंटकांमुळे तणाव निर्माण होतोय. दोन समाजामध्ये असलेला एकोपा नष्ट करण्यासाठी समाजविघातक कारस्थाने रचली जात आहेत. त्यामुळे देशविकासाकडे न जाता अराजकतेकडे जात असल्याचं दिसून येत असतानाच याला अलिबाग तालुक्यातील चौंडी येथील हिंदू मुस्लिम बांधवांनी वर्षानुवर्षे सर्व सण एकोप्याने साजरा करत फाटा दिलाय. यातून समाजाला व देशाला एक उत्तम संदेश देखील दिलाय. मुस्लिम समाजाचा मोहरम सण हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन साजरा करत असल्याचं अलिबाग तालुक्यातील चौंडी येथे दिसून आलंय. मोहरममध्ये ताजियाच्या मिरवणुकीत किहीम सरपंच पिंट्या गायकवाड व त्यांचे हिंदू मुस्लिम सहकारी सर्व समाजातील भाविक व चौंडी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाले होते. यावेळी किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांच्यासह अनेक हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली तर संध्याकाळी उशिरा ताजियाचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी मांडवा पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव बंदोबस्त ठेवला होता.
आज सकाळी खोपोलीजवळ भीषण अपघात घडलाय. अपघातात कोंबडी वाहतूक करणाऱ्या टेम्पोने साखरेची वाहतूक करणाऱ्या ट्रकला मागून जोरदार धडक दिली आहे. एक्सप्रेस हायवेवर मुंबई बाजूस तीव्र उतारावर फुडमॉलपासून काही अंतरावर हा अपघात घडलाय. या अपघातात टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातातील धडकेची तीव्रता एवढी होती की टेम्पोने क्षणातच पेट घेतला. त्यामुळे मदतकार्य करताना अनेक अडचणी आल्या. अपघातामुळे दोन्ही वाहने जळून खाक झाली आहेत. या दुर्घटनेत एक जण जखमी झाला असून त्याला तात्काळ MGM hospital Panvel येथे उपचारासाठी रवाना करण्यात आले. घटनास्थळी देवदूत यंत्रणा, IRB patrolling, Delta force, Maharashtra सुरक्षा बल, खोपोली नगरपालिका फायर ब्रिगेड आणि लोकमान्य हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्स यंत्रणांनी तात्काळ धाव घेतली. महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणा बोरघाट आणि खोपोली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मदत कार्य पूर्ण झाले. हा अपघात शेवटच्या लेनवर झाल्यामुळे वाहतुकीला अडचण आली नाही आणि बाधित वाहने बाजूला काढून महामार्ग पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. रायगडच्या महाड तालुक्यातील खरवली येथे एकतर्फी प्रेमाची एक घटना समोर आली असून या घटनेतील एका तरुणाने रात्रीच्या वेळेस एक विवाहित महिला घरी एकटीच असल्याचा फायदा उठवून तिच्या घरी जाऊन लज्जास्पद वर्तन केल्याप्रकरणी एकतर्फी प्रेम करणाऱ्या तरुणाविरोधात पीडित महिलेच्या तक्रारीवरून महाड MIDC police ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 78 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने तपास करतायत. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांचा तालुक्यातील खारपाडा ते आमटे मुंबई गोवा हायवे पाहणी दौरा 19 जुलै रोजी सकाळी सुरू होणार होता. मात्र पावसाने सकाळपासूनच जोरदार हजेरी लावल्याने दौरा रद्द करण्यात आल्याने प्रांत कार्यालय येथे आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीसाठी खासदार सुनील तटकरे, जिल्हाधिकारी किसन जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे यशवंत घोटकर आदी उपस्थित होते. पेण प्रांत कार्यालयात झालेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या आढावा बैठकीच्या सुरुवातीलाच खासदार सुनील तटकरे यांनी स्थानिकांच्या राष्ट्रीय महामार्गाच्या समस्या जाणून घेतल्या. यामध्ये तरणखोप, पेण शहर, रामवाडी, वाशीनाका, कांदळे, वडखळ, डोलवी गावांच्या कार्यक्षेत्रामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या निकृष्ट कामामुळे मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाल्याने गावकरी पूर्ण हैराण झाले आहेत हे स्पष्ट झालं. यावेळी दिनेश पाटील यांनी तरणखोप महामार्गावरील समस्या मांडल्या, तर पेण शहरातून राष्ट्रीय महामार्गावर जात असताना मोठ्या वाहनांना पुढे मागे करावे लागते, यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण होत असल्याचा प्रश्न पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मंगेश नेने यांनी उपस्थित केला. तर रामवाडी येथील सर्व्हिस रोड संदर्भात माजी नगरसेवक निवृत्ती पाटील यांनी आपली समस्या मांडली. तर कांदळेपाडा येथील सांडपाण्याचा प्रश्न मार्गी न लागल्याने गावामध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे सरपंच मुरलीधर भोईर यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यासमोर व्यथा मांडली आहे. तर वडखळचे माजी सरपंच योगेश पाटील यांनी जुन्या वडखळ रस्त्याबाबत कैफियत मांडली आहे. तर डोलवी गावचे सरपंच परशुराम म्हात्रे यांनी डोलवी बायपास रस्त्याच्या अंडरपासमध्ये पाणी साचण्याबाबत खासदारांचे लक्ष केंद्रित केले. या सर्व समस्या ऐकून घेतल्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी अधिकारी वर्गाला जाब विचारला, परंतु दरवेळेच्या बैठकीप्रमाणे अधिकारी निरुत्तरित झाले होते. तसेच शुक्रवारपासून मंगळवारपर्यंत खारपाड्याच्या पुलापासून आमटेम पर्यंत स्थानिक लोकप्रतिनिधींच्या बरोबर जाऊन समस्यांचं निराकरण करणे तसेच या कामावर प्रांताधिकाऱ्यांनी देखरेख ठेवणे असेही आदेश यावेळी तटकरे यांनी दिलेत. तसेच पुढे त्यांनी काही त्रुटी आल्यास अधिवेशनाच्या दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत चर्चा करून ते सोडवले जातील असं देखील सांगितले.
आता आपण असा निर्णय या ठिकाणी घेतो की आज बुधवार, गुरुवार, शुक्रवार आहे, शनिवार रविवार सुट्टी जरी असली तरी प्रांताधिकारी हे स्वतः ठेकेदार आणि तुम्ही सगळेजण हे खारपाड्यापासून सुरुवात करतील, तिथून सुरुवात करा. खारपाड्याचा ब्रिजही बघा, मगाशी बळवलीच्या तिथला विषय आला तो बघा, तिथून त्यांनी जिथं पोलीस स्टेशन तयार होते तिथे खड्डे पडले ते बघत बघत एक दिवस तेवढं करा. मग इथे आल्यावर पेठ शहर हे जे सगळे सांगितलं ते ब्रिज ते बघा, ते झाल्याच्या नंतर मग रामोडीच्या तिथे बघा, ते झाल्याच्या नंतर मग वाशीच्या तिथला आता तो मुद्दा त्यांनी बघितला तो पूर्णपणाचं बघा, तो झाल्याच्या नंतर वडखळ गावाचं बघा, मग डोलवीला जा, तिथून गडपपर्यंत जा आणि मग तिथून पुढचा आमटेपर्यंत काय विषय असेल तर तो बघा.
पावसाळ्यात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची भयान दुरावस्था झाली आहे. ठिकठिकाणी पडलेले खड्डे, चिखल आणि दगडगोट्यांनी महामार्ग धोकादायक बनलाय. महामार्गाच्या या प्रश्नावर खासदार सुनील तटकरे यांनी काल खारपाडा पेण ते नागोठणे इंदापूर माणगाव पट्ट्यात पाहणी दौरा केला. यावेळी त्यांनी पेण प्रांताधिकारी कार्यालय व नागोठणे कामत येथे बैठक घेऊन जनतेचे प्रश्न समस्या जाणून घेत अधिकाऱ्यांना तत्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी निष्क्रिय अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
1989 सालामध्ये आलेल्या पुराच्यामुळे एक वेगळीच परिस्थिती त्या कालावधीमध्ये निर्माण झाली होती. आता त्याने जी काही व्यवस्था केली ही, कारण रोहायला जाणारा सगळा मार्ग इथून असल्यामुळे त्यांनी इथे फ्लायओव्हर घेतला, ती वस्तुस्थिती बरोबर ती आहे. फक्त एकच तांत्रिकदृष्ट्या आहे की ज्या ठिकाणी पूल वरसगाव हद्दीमध्ये गेल्याच्या नंतर संपेल तिथेसुद्धा पिलर असावे, जेणेकरून पाण्याचा निचरा इकडे तिकडे व्यवस्थित होऊ शकेल.
न झाल्यास भरावाच्यामुळे पाणी पूर्व बाजूला तोडण्याची शक्यता आहे. मी आता त्यांना सूचना दिलीत की जशी ग्रामस्थांनी मागणी केली त्या पद्धतीने व्हावं. आता काम सुरू असेपर्यंत रोयाहून येणाऱ्या गाड्यांना असा वळसा घालून जे काही फिरावं लागतं त्याच्याऐवजी नामदार आदितीने सूचित केल्याप्रमाणे किंवा ग्रामस्थांनी सरपंचांनी मागणी केल्याप्रमाणे इथे आता मधला रस्ता थोडासा पाऊस कमी झाला तर मधला रस्ता तो करतील आणि इथून वाहतूक त्या ठिकाणी सुरू होतील. अपेक्षा असे की दीर्घकाळ या रस्त्याचं काम रेंगाळलं होते, वस्तुस्थिती काय नाकारता येत नाही. आज आपण पाहिलं तर खारपाड्यापासून मी पाणी दौरा सुरू केला, इथून इंदापूर, माणगाव आणि मग थेट लोणेरापर्यंत दौरा आहे. त्याच्यामध्ये हा रस्ता 31 डिसेंबर या 2024पर्यंत पूर्ण करणं प्रस्तावित आहे. अशा वेळेला नागरिकांचं सहकार्य मिळालेलं आहेच, संयमसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती दाखवला, परंतु ठेकेदार आणि विशेष करून नॅशनल हायवेकडून जेवढ्या गतीने काम व्हायला पाहिजे तेवढ्या गतीने झालं नाही. पण पहिल्या टप्प्यातल्या ठेकेदारांच्या वरती आणि अधिकाऱ्यांच्या वरती अदखलपात्र गुन्हे दाखल करण्याचे लेखी पत्र मी दिलं आहे. कदाचित आज किंवा उद्या तशापेक्षा गुन्हे त्यांच्यावरती दाखल होतील. इथल्या कामाच्या बाबतीमध्ये मगाशी नागोठण्याला बैठक झाली, आता इथे आहे, पुढे आता इंदापूरला थांबणार आहे, माणगावला, लोणेराला. या टप्प्यामध्ये सुद्धा सुधारणा कशी होईल या दृष्टिकोनातून मी पूर्णपणे लक्ष केंद्रित करणार आहे. नाही, याच्यामध्ये जे काही निधी मंजूर झाला आहे तो जुनं काम पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून झाला आहे, परंतु प्रत्यक्षात साईटवरती पाहणी केल्याच्यानंतर काही गोष्टीची अधिक आवश्यकता भासणार आहे. अशा वेळेला तो निधी जो अतिरिक्त लागेल त्या निधीची मागणी गडकरी साहेबांच्याकडे करणं अत्यंत आवश्यक ठरू शकेल. आणि आजच्या दौऱ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या सूचना स्थानिक सरपंच किंवा लोकप्रतिनिधींनी केल्यात त्याचा अंतर्भाव करून पुन्हा जर का त्याच्यासाठी निधी लागला तर ते गडकरी साहेबांकडनं 100% मला मिळवण्यामध्ये यश येईल.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.